नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. आपण बघतोय ग्रामसेवक भरती, ग्रामसेवकचे तांत्रिकचे सेशन या ठिकाणी आपण बघतोय आणि डिजिटल बोर्डवर आपण जवळपास सगळे लेक्चर घेतले. थोडंसं डिजिटल बोर्ड आपला दुरुस्तीला गेलेला असल्यामुळे या ठिकाणी हे रेकॉर्डेड सेशन आजचं घेतोय. परंतु विषय महत्त्वाचा आहे शेती अवजारे आणि उपकरणे यावरचं एक लेक्चर आपलं बाकी होतं. अजून काही सेशन मी तांत्रिकचे वेगळे घेणार आहे. ग्रामसेवक असेल, कृषी सेवक असेल किंवा कृषी अधिकारी या पदांसाठी हे उपयुक्त असेल. बघा, अवजारांमध्ये किंवा उपकरणांमध्ये काय काय असतं. एकतर असतात पारंपरिक शेती अवजारे. आता नावातच आहे पारंपरिक म्हणजे काय, जुन्या काळात जी मुख्यत्वे बैलांच्या मदतीने वापरली जायची. मग याच्यामध्ये काय काय होतं, तुम्हाला उद्या प्रश्न आला की पारंपरिकमध्ये काय, आधुनिकमध्ये काय, तर मग त्यामध्ये तुम्हाला ते क्लासिफिकेशन करता आलं पाहिजे. नांगर, आता नांगरण्याचं मुख्य हे काय आहे की मशागत करायची, तण नियंत्रित करायचं, माती उलटवायची, तीन कामांसाठी नांगरणी. आता पेट नांगर यामध्ये होता एक, हलकी मशागत करायची आहे आणि पेरणी करायची आहे, त्या ठिकाणी पेट नांगर वापरला जायचा. म्हसनी जोत, पेरणीपूर्वी माती बारीक करण्यासाठी, समतल करण्यासाठी जोत किंवा ज्याला म्हसनी असा शब्द आहे त्या त्या भागामध्ये बोलीभाषेमध्ये वेगळे शब्द सुद्धा याला वापरले जातात. म्हसनी किंवा जोत असं मुख्यत्वे त्यास म्हटलं जातं. पुढे वखर असतो, गवत उपटणं असेल, माती खुरटवणं असेल, याच्यासाठी वखराचा वापर केला जातो. कुऱ्हाड, कुऱ्हाडी, कुऱ्हाडा झाडं कापण्यासाठीचं हे जनरल हत्यार आहे. यामध्ये मला वाटतं हे कोणाच चुकणार नाही. पुढे कोयता असेल किंवा दराती असेल ती सुद्धा कापण्यासाठी वापरली जाते, सिकल म्हणतोय आपण त्याला. पुढे जोतपट्टी किंवा पाट जो पेरणीनंतर माती दाबण्यासाठी वापरला जातो. काय पेरणीनंतर आमच्याकडे याच्यासाठी एक शब्द आहे, पाठाळ म्हणतात आमच्याकडे. मला खूप लहानपणीचा शब्द आठवला हा, म्हणजे मी पहिल्यांदा लिहिला असेल असा. ते मागून घसरवत चालायचं आणि त्याला ते दाबायचं, सगळं सपाट करायचं रान. आता आधुनिक शेती उपकरणे कोणती आहे ज्यामध्ये यंत्रसामग्री आहे. आता यामध्ये काय येतं, मशागतीची साधनं आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ट्रॅक्टरचा नांगर, MB plug असं म्हटलं जातं. एक खोल नांगरणी करायची असेल ट्रॅक्टरचा नांगर. पुढे रोटाव्हेटर नावाचं एक या ठिकाणी उपकरण आहे जे मातीला भुसभुशीत करते आणि तणाला नष्ट करते. बघा, रोटाव्हेटर म्हणतोय आपण त्याला, तणाला नष्ट करणार, मातीला नरम करणार रोटाव्हेटर. कल्टिवेटर जे माती ढवळतंय आणि तणाला सुद्धा काढून टाकते. बघा, कल्टिवेटर या उपकरणांचा यूज तुम्हाला माहीत असला पाहिजे.
ग्रामसेवक भरती आपण 2025ची तयारी करतोय आणि आपण सगळे या भरतीच्या प्रतीक्षेत आहे की जाहिरात येऊ शकते, कधी येऊ शकते, तुम्ही रेडी असला पाहिजेत. बघा, एक गोष्ट सांगतोय तुम्हाला, तांत्रिकची तयारी तर वेळेवर नाही करता येणार. तांत्रिकची बेसिक सगळे लेक्चर करून ठेवा. हे 41 नंबरचं सेशन आहे तांत्रिकचं बेसिक, आणि तांत्रिकचे झालेले प्रश्न ग्रामसेवकचे सगळे मी घेतलेले, याचे PDF सुद्धा मी तुम्हाला अभ्यास कट्टा ॲपवर बॅचमध्ये टाकलेले आहेत, विजेता बॅचमध्ये. मग त्यामध्ये कृषी तर आहेच, मराठी, इंग्रजी, GK, बुद्धिमत्ता, गणित आणि सगळ्यात महत्त्वाचं मी जे आता GMCचे लेक्चर घेतोय, झालेले पेपर्स आताचे जुलै ऑगस्टमधले GMC नांदेडचे किंवा BMC याचे पेपर TCSने घेतलेले, ते सगळे पेपर्स तुम्ही ते सगळे लेक्चर्स बघा, ते मी तुमच्या बॅचमध्ये ॲड करत चालणार आहे, ते बघा, त्याचा फायदा तुम्हाला खूप जास्त होणार आहे. काही अडचण असेल नंबर आहे तुम्हाला व्हॉट्सअप नंबर 9673708085 यावर तुम्ही मेसेज करू शकता. आता पेरणीची साधनं कोणती आहे? बीज ड्रिल आपण म्हणतोय, ज्याला सीड ड्रिल असं म्हटलं जातं. आता यामध्ये जर बघितलं, बियाणं समान आणि योग्य अंतरावर पेरणी करण्यासाठी बीज ड्रिलचा वापर केला जातो. पुढे आहे झिरो टील ड्रिल. नांगरणी करायचीच नाही, थेट पेरणी करायची आहे, त्याला झिरो टील ड्रिल असं म्हटलं जातं. बघा, पेरणीसाठी थोडक्यात. धान्य रोपांतर मशीन, राईस ट्रान्सप्लांटर आपण ज्याला म्हणतोय, भाताचं रोप लावण्यासाठी हे मशीन आहे. आता वापर याचा फार जास्त होत नाही. कोकणात आपण बघितलं तर लोक सहसा म्हणजे पारंपरिक पद्धतीने लागवड करतात, पण आलंय. आता खतं आणि कीटकनाशकांसाठी सुद्धा साधने आहे. त्यामध्ये खत पेरणी यंत्र फार महत्त्वाचं आहे. फर्टिलायझर ब्रॉडकास्टर म्हणतोय आपण याला, जे की खताला समप्रमाणामध्ये पेरतंय. त्याचा एक रेशो ठरवून दिला, त्याची तशी सेटिंग केली की त्या प्रमाणामध्ये ते बरोबर खताची पेरणी करणार. स्प्रे पंप असतो, पॉवर स्प्रेयर किंवा हँड स्प्रेयर, जे कीटकनाशक फवारण्यासाठी, बुरशीनाशक फवारण्यासाठी वापरले जातं. सिंचन साधनांमध्ये काय आहे? ड्रीप इरिगेशन आहे, जे थेंबाथेंबाने पाणी देते, ज्याला आपण ठिबक म्हणतो आपल्या मराठी भाषेमध्ये, ठिबक सिंचन, ज्यामध्ये एकतर पाण्याची बचत आहे आणि दुसरं पिकाचे सुद्धा जे हे आहे उत्पादन क्षमता ती वाढते. दुसरं स्प्रिंकलर, ज्याला आपण तुषार सिंचन असं म्हणतोय, पावसासारखं वरून पाणी. आता बघा, ठिबक सिंचन काही विशिष्ट पिकांसाठी वापरलं जातं. तुषार सिंचन थोडेसे गवतासारखे पिकं जे आहे, ज्यामध्ये गहू असेल किंवा ऊसासारखं पीक त्या ठिकाणी चालू शकतं. ठिबकमध्ये कपाशी असेल किंवा इतर. आता स्प्रिंकलर तुमचं मक्यामध्ये सुद्धा चालू शकतं, बाजरीमध्ये चालू शकतं. डिझेल इलेक्ट्रिक पंप जे आहे, जे विहीर किंवा बोरवेलमधून पाणी उचलण्यासाठी वापरले जातं. पुढे आहे कापणी आणि मळणी साधने. बघा, कंबाईन हार्वेस्टर आपण ज्याला म्हणतोय, पीक कापणे, मग त्याची मळणी करणं आणि स्वच्छता करणं, तिन्ही गोष्टी एकाच वेळी करते. बघा, हे हार्वेस्टर हे फार महत्त्वाचं आधुनिक साधन आहे. पुढे थ्रेशर आहे, जे धान्य वेगळं करण्यासाठी वापरलं जातं, थ्रेशर. दराती आहे, हाताने कापणी करण्यासाठी वापरले जाणार दराती, माहीत असलं पाहिजे. आता पुढे साठवण आणि प्रक्रिया करण्यासाठीची काही साधनं आहेत.
साठवण करण्यासाठी कोणतं साधन? तर धान्य वाळवण यंत्र आहे, ज्याला ग्रेन ड्रायर असं आपण म्हणतोय, धान्य वाळवण्यासाठी. पुढे धान्य स्वच्छक आहे, ज्याला ग्रेन क्लीनर असं म्हटलं जातंय, ते कचरा वेगळा करतं, धान्य स्वच्छक. पुढे तेल घाणा किंवा मिल आपण ज्याला म्हणतोय, तेल काढण्यासाठी वापरले जाणार. आता अवजार वापरल्याने काय फायदा होतो? तर श्रम आणि वेळेची बचत होते. बघा, उत्पादनामध्ये वाढ होते, आपलं उत्पादन वाढतंय, कामाची अचूकता येते. बघा, कामाची अचूकता, शेतमजुरांची गरज कमी होते, शेतातील कामाचा खर्च घटतोय. आता परीक्षेसाठी महत्त्वाचे मुद्दे तुम्हाला विचारलेले आहे. वन लाईनर्स या ठिकाणी काही आपण चर्चा करूया. मी शेवटी एक 10 प्रश्न सुद्धा काढलेले आहे तुम्हाला याच्यावर, म्हणजे परफेक्टच. शेवटपर्यंत हे लेक्चर बघा, तुमचा हा टॉपिक बऱ्यापैकी कव्हर होईल. अजून काही प्रश्नसंचामध्ये मी कव्हर करेल. शेतीचं यांत्रिकीकरण भारतामध्ये कधीच्या नंतर सुरू झालं तर 1960 नंतर त्याला गती मिळते. हा, आधी नव्हतं असं नाही, पण गती. पुढे ICAR असेल, कृषी विद्यापीठ असेल, ही नवीन यंत्र पुरवण्याचं काम, त्या संदर्भातलं तंत्रज्ञान, शोध, त्याचं काम करतात. MB plug खोल नांगरणीसाठी वापरला जातो, सीड ड्रिल अचूक पेरणीसाठी वापरला जातो, ट्रान्सप्लांटर भात रूपांतरणासाठी वापरला जातो, आणि कंबाईन हार्वेस्टर ते कंबाईनमध्ये येतच एकत्र, कापणी आणि मळणी दोन्ही एकत्र करते. आता प्रश्न बघूया आपण, बघू आणि त्याचे उत्तर तुम्हाला येतात का. बघा, प्रश्न उत्तर, उत्तर देता येतात का? किती जण देता येत उत्तर? खोल नांगरणी आहे, तिच्यासाठी कोणतं उपकरण वापरतात? खोल नांगरणीसाठीचं उपकरण बघा, seed drill, rotavator, MB, combine harvester. आता नांगरणी करायचंय आणि खोल नांगरणी करायची. आत्ता उत्तर तुम्हाला मी दिलं आहे, तुम्ही कमेंट बॉक्समध्ये उत्तर द्या. चला, आजच्या सेशनमध्ये झाला हा प्रश्न आहे. पुढे झिरो टील ड्रिल या यंत्राचा उपयोग कशासाठी होतो? तुम्ही वरती जे लेक्चर बघितलं ना, ते किती डोक्यात बसलं त्याचे उत्तर मला पाहिजे, मी नाही द्या, तुम्ही मला द्या. अरे वर तुम्ही लेक्चर बघितले, पुन्हा एकदा बघा. खत पेरणी, नांगरणी न करता पेरणी, शेवटी मी आन्सर की दिली आहे मग, आणि तुमचं किती बरोबर आहे तर ते चेक करा. झिरो टील ड्रिल, काटाकाटी करत चला, काय चारपैकी कोणता ऑप्शन बरोबर आहे? दराती कोयता हे अवजार कशासाठी वापरला जातो? कोयता सगळ्यांनाच माहीत असतो, त्याला दराती हा एक वेगळा शब्द आहे, तो एक लक्षात राहू दे, तो फसवू शकतो तुम्हाला. नांगरणी, पिकांची कापणी, धान्य स्वच्छ करणे, सिंचन, कोयता कशासाठी? ओके, चुकणार नाही कोणाचं. पेरणीनंतर माती दाबण्यासाठी कोणतं साधन वापरतात? बघा, पेरणीनंतर माती दाबायची, वखर, पाट, बीज ड्रिल, थ्रेशर, पेरणीनंतर माती दाबण्यासाठी. कीटकनाशक फवारणीसाठी सर्वसाधारणपणे कोणतं साधन वापरतात? कीटकनाशकाची फवारणी करायची आहे. Thresher, spray pump, rotavator, combine harvester, फवारणी करायची कीटकनाशकाची. उत्तर तुम्ही देणार आहे. कट बघा, काही गोष्टी काटाकाटी करा. हार्वेस्टर कट होणार आहे, रोटाव्हेटर कट होणार आहे. थ्रेशर कशासाठी, स्प्रे पंप कशासाठी, राईस ट्रान्सप्लांटर कोणत्या पिकासाठी? आता नावातच राईस आहे यार.
चुकणार? गहू, भात, ऊस, मका नाही चुकणार. पुढे धान्य वाळवण्यासाठी कोणतं उपकरण वापरतात? आणि मी अजून या प्रत्येक टॉपिकवर याच्या आधी जेवढे काही सेशन घेतले का त्यावर मी स्वतंत्रपणे टेस्ट पेपर बनवतोय आणि त्याच्यावर लेक्चरसुद्धा होणार आहेत, PDF सुद्धा तुम्हाला भेटणार आहेत, ॲपवर ते भेटत राहतील. धान्य वाळवायचं आहे, sprinkler, grain dryer, MB plug, पाट काय वापरतात? धान्य वाळवायचं आहे, ड्राय करायचं आहे. एकाच वेळी कापणी आणि मळणी दोन्ही करणार. बघा एकाच या शब्दातच उत्तर आहे. रोटावेटर, कंबाईन हार्वेस्टर, कल्टिवेटर, बीज ड्रिल. चलो उत्तर पाहिजेत मला. आता हे प्रश्न वाचले ना आपल्याला कळतं, अरे मी जे ऐकलं वाचलं होतं त्यातलं मला हे येतंय लगेच. खत समप्रमाणामध्ये शेतात पसरवायचं आहे, काय वापरणार? खत पेरणी, थ्रेशर, पाट, ड्रीप सिस्टीम. चला मला उत्तर द्या किंवा स्वतः लिहून काढा कुठेतरी. चला, भारतात शेती यांत्रिकीकरणाला गती कोणत्या कालखंडानंतर मिळाली आहे? शेतीचं यांत्रिकीकरण कोणत्या सालानंतर गती भेटते? 1947, 52, 60, 75. किमान तुम्हाला एक थोडंसं आठवण्याची सवय या ठिकाणी लागावी. सगळ्यांनी कमेंट करावे असं म्हणणं नाही माझं, मला ते म्हणावं लागतं, पण तुमच्या डोक्यामध्ये कमेंट आली पाहिजे, अरे येस येस उत्तर हे आहे. उत्तर तालिका शेवटी दिली, तुम्ही चेक करून बघू शकता. अभ्यास कट्टा ॲप आहे. ग्रामसेवक भरती विजेता बॅच, ज्यांना विजेता बनायचंच आहे, ग्रामसेवक बनायचंच आहे. मी 3.5 वर्ष ग्रामसेवक होतो, चांगला जॉब आहे, मस्त जॉब आहे. तुम्ही अभ्यास कट्टा ॲपवर येऊन या ठिकाणी तयारी करू शकतात. ऑफ 100 मला वाटतं कुपन कोड तुम्हाला आपण पुन्हा ॲक्टिव्ह केला आहे, तुम्ही हा कुपन कोड वापरून जॉईन होऊ शकतात. थांबूया या ठिकाणी, धन्यवाद.